नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एस बी आयमध्ये पंच्याऐंशी हजार रुपये प्रति महिना पगाराची नोकरी आहे आणि यासाठी पदं जे आहेत तर ती दोन हजार नऊशे चौसष्ट पदं आहे. आता या पदांसाठी जी जागा आहे या जागांसाठी अर्ज कसा करावा, शिक्षण काय पाहिजे, पद, पात्रता, वय आणि अनुभवाची काही अट आहे का, तसंच सिलेबस काय आहे, परीक्षा कधी होणार आहे, निकाल काय लागू शकतो, ही सगळी डिटेल माहिती आजच्या छोट्याशा या तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, एस बी आयमध्ये जसं की आपण पाहिलेलं आहे की पंच्याऐंशी हजार नोकरीसाठी दोन हजार नऊशे चौसष्ट जागा रिक्त आहे. आता ही संधी चुकवायची का, तर बिलकुल नाही. एस बी आयमध्ये दोन हजार नऊशे चौसष्ट पदासाठी सी बी ओ या पदासाठी भरती सुरू झालेली आहे. पगार पंच्याऐंशी हजारापर्यंत असणार आहे. तयारी आतापासूनच सुरू करा, नंतर उशीर होईल. जुलैमध्ये या परीक्षा होणार आहेत. पदभरतीची आता झटक्यात माहिती पाहून घेऊया. पदभरती काय आहे? पदभरती आहे एस बी आय मध्ये circle based officer, C B O circle based ऑफिसरमध्ये असणार आहे. पदसंख्या दोन हजार नऊशे चौसष्ट आहे. पगार अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस इतका असणार आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी काय असणार आहे? कोणत्याही शाखेची तुम्ही पदवी असली तरी हा फॉर्म भरू शकता. अनुभव कमीत कमी यामध्ये दोन वर्षाचा बँकेतील कामाचा अनुभव मॅन्डेटरी आहे. जर तुम्हाला अनुभव नसेल तर कदाचित तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. किंवा मी यावरती एक विशेष आणखी एक व्हिडिओ आणेल की ज्यामध्ये बँकचे सर्टिफिकेट म्हणा किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट किंवा फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा भरायचा, याची सगळी माहिती मी तुम्हाला नंतर पुन्हा प्रोव्हाइड करेल. वयोमर्यादा काय आहे? एकवीस ते तीस वर्षामध्ये तुमचं वय असायला पाहिजे. शेवटची तारीख एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे आणि परीक्षा अंदाजे जी आहे ना तर ती जुलै महिन्यामध्ये परीक्षा होणार आहे. आता या परीक्षेचा जो जी आर आहे तो जी आर मी तुम्हाला लगेच शेअर करतो. म्हणजे जी आर जो आहे हा बघा, हा जी आर, ठीक आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे की ही जी परीक्षा आहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे आणि ही जी प्रोसेस आहे परीक्षामधून विद्यार्थी निवड करण्याची आणि जॉईनिंग करायची ही चार स्टेजेसमध्ये देणार आहे, फोर फेजेसमध्ये: ऑनलाईन एक्झामिनेशन, स्क्रीनिंग, इंटरव्ह्यू आणि लोकल लँग्वेज फ्लुएन्सी. म्हणजे आता ही जी सर्कल बेस्ड आहे तर त्या पर्टिक्युलर सर्कलमध्ये जर तुम्ही जॉब करणार असाल, let's say की तुम्ही महाराष्ट्रातून आहात पण तुम्ही भरला फॉर्म दुसऱ्या सर्कलमधून, तिथे हिंदी बोलले जाते, तर तुमची हिंदी लँग्वेजची प्रोफिशियन्सी चेक केली जाईल. अशी चार प्रकारच्या यामध्ये होणार आहे. जी आर तुम्हाला वाचता आला पाहिजे. जी आरची जी लिंक आहे तर ती मी तुम्हाला खाली डाउनलोड डिस्क्रिप्शन कर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देईल मी डाउनलोड करायला. तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित जी आर एकदा वाचून घ्या आणि नंतर मग पुढचा फॉर्म भरला तरी चालेल. ऑल राईट. आता परीक्षा पद्धत जी आहे ना तर ती एकच आहे. यामध्ये काही प्रिलिम होणार नाही आहे किंवा मेन्स होणार नाही आहे.
ऑनलाईन एक्झाम असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह अशा प्रकारची ही परीक्षा असणार आहे. स्क्रीनिंग आणि इंटरव्ह्यू, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे दोन यामध्ये परीक्षेचे दोन मोठे पडाव असणार आहेत. ऑनलाईन परीक्षा फॉर्मॅट हा यामध्ये कसा कसा असणार आहे, यामध्ये सिलेबस काय आहे हे आपण जाणून घेऊया. अभ्यासक्रम तुम्हाला काय काय असणार आहे. अभ्यासक्रम जर माहीत नसेल ना तर अंधारात तीर मारून काही फायदा नाही आहे. आता यामध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर काय आहे, इंग्लिश लँग्वेज. इंग्लिश लँग्वेजवर तुमची कमांड असणं फार गरजेचं आहे. तीस मार्कासाठी तीस प्रश्न असणार आहे आणि तीस मिनिट म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ आहे. बँकिंग आणि जी ए यांचे चाळीस प्रश्न असणार आहे, चाळीस मार्क असणार आहे आणि चाळीस मिनिट यासाठी वेळ असणार आहे. कम्प्युटर ॲप्टिट्यूड वीस प्रश्न, वीस गुण आणि वीस मिनिटे. कारण आता सर्कल बेस्ड ऑफिसर जर झालात तर बँकेचे जे सर्व्हर असतात किंवा बँकेचं काम मोस्ट ऑफ the time ऑनलाईनही चालतं, तर कम्प्युटरची लिटरसी तुमची चेक केलं जाणार आहे. एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असणाऱ्यांना इथे प्राधान्य मिळणार आहे. आणि तुमचे जर समजा B S C computer science वगैरे असेल तर तिथले सर्टिफिकेट आणि ऑफकोर्स तुमचं नॉलेज आहे तर ते तुम्हाला पुढे घेऊन जाईल. डिस्क्रिप्टिव्हमध्ये तुम्हाला एसे आणि लेटर रायटिंग हे दोन प्रश्न असणार आहे, पन्नास मार्क आहे आणि तीस मिनिटे यामध्ये असणार आहे. कारण बँकेचे जे कामं असतात, कुणाला परवानगी देणं, कुणाला परवानगी विचारणं किंवा परवानगी मागणं या प्रकारचा लेखी कारभार असतो. तर सर्कल बेस्ड ऑफिसर झाल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षपणे इंग्रजीमध्ये किंवा त्या लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला पत्रव्यवहार करावा लागतो, म्हणून तुमची डिस्क्रिप्टिव्ह एसे आणि लेटर रायटिंग हे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं पन्नास मार्काचं आहे. Then total mark जे आहेत ना तर ते एकशे चाळीस असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये कसल्या पद्धतीची नसणार आहे. इंटरव्ह्यू आणि स्क्रीनिंगमध्ये काय होणार? ऑनलाईन एक्झाम नंतर तुमचं काय होणार आहे? इंटरव्ह्यू होणार आहे. इंटरव्ह्यू तुमचा पन्नास मार्काचा असणार आहे. स्क्रीनिंग पॅनलमध्ये तुमचं एज्युकेशन चेक केलं जाईल, ठीक आहे. तुमचा जॉब एक्सपिरियन्स जो आहे तर तो देखील रिचेक केला जाईल. ऑफकोर्स तुमचा फॉर्म भरतानाही चेक होतो आणि पर्सनल इंटरव्ह्यू ज्यावेळेस होईल तुमचा तर त्यावेळेस तुमचा चेक केला जाईल. आणि फायनल Selection जे आहे ते तुमच्या ऑब्जेक्टिव्हवरती असणार आहे, ठीक आहे. Then तुमची डिस्क्रिप्टिव्ह जे आहे पन्नास मार्काची ती आणि इंटरव्ह्यू, अशा तीन प्रकारच्या या स्टेजेसमधून तुम्हाला जाऊन तुमचं Selection होईल. न आता इंग्लिश लँग्वेजचे काय काय टॉपिक्स आहेत ते आपण पाहून घेऊया. इंग्लिश लँग्वेज जर तुमचं असेल तर तुम्हाला यामध्ये टॉपिक कोणकोणते कव्हर करायचे आहे, सिलेबस काय काय कव्हर करायचा आहे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेज, ठीक आहे. पॅसेज एक उतारा दिलेला असेल, पॅसेज दिलेला असेल, त्यावरती तुम्हाला ते प्रश्न स्कॅन आणि स्किम करून लवकरात लवकर उत्तर द्यायचे आहे. Then cloze taste आहे, ठीक आहे. पॅराजंबल आहे, एरर स्पॉटिंग आहे, ठीक आहे. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आहे, एखादं सेंटेन्स आहे त्याला इम्प्रूव्ह करायचं आहे. फिल इन the blanks, रिकाम्या जागा भरा. Phrases replacement, फ्रेज, ग्रुप ऑफ वर्ड जो आहे तर तो रिप्लेस करायचा, पण त्या वाक्याचा अर्थ चेंज नाही झाला पाहिजे, हे आहे. मॅच the columns आहे, सिनोनिम्स, अँटोनिम्स, वर्ड आणि वर्ड्स युसेज आहे. सिनोनिम, अँटोनिम हे तर सगळ्या जवळपास सगळ्याच परीक्षांना विचारलं जातं. ओके, बँकिंगचा काय एक्झाम म्हणजे बँकिंग आणि जनरल अवेअरनेसचे जो सिलेबस आहे त्या विषयाचा काय काय टॉपिक आहे त्यामध्ये त्यामध्ये विचारला जाणार तुम्हाला चालू घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडी सहा महिन्याच्या, आर बी आयचे काय काय अपडेट आहे याविषयी तुम्हाला विचारलं जाणार आहे. बँकिंगच्या बँकिंगच्या ज्या संज्ञा आहेत, ज्या टर्म्स आहेत त्या विचारलं जाईल. रेपो म्हणजे काय, C R R I E T C या ज्या टर्म्स आहेत हे तुम्हाला विचारले जातील. सरकारी योजनाविषयी तुम्हाला यामध्ये विचारल्या जाणार आहे. जसं की जर तुम्हाला सर्कल बेस्ड ऑफिसर झालात आणि कुणी लोनसाठी आलं की सर ही शासकीय योजना आहे आणि यासाठी मला काही अनुदान किंवा काही फायनान्शियल हेल्प पाहिजे, कर्ज मंजूर करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला सरकारी योजनांची आणि बँकांची मुख्यालय कुठं कुठं आहे, कोणत्या बँकेचा सेंटर किंवा हेड ऑफिस कुठे आहे याची माहिती त्यामध्ये आहे. अर्थव्यवस्था, budget, G D P, inflation ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्याचं नॉलेज तुमचं या मध्ये चेक केलं जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये काय काय चेक केलं जाणार आहे? बेसिक्स ऑफ कम्प्युटर, ठीक आहे, जसं की हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. हार्डवेअरमध्ये काय काय असतं, रॅम किती असते, एस एस डी काय असतं, किंवा नेटवर्किंग, लॅन केबल वगैरे हे सगळं चेक केलं जाणार आहे. सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला एम एस ऑफिस, एक्सेल वगैरे किंवा बँकिंगचे जे सी आर एम वगैरे असतील तर ते तुम्हाला शिकवले जातील. ऑफकोर्स ते ट्रेनिंग झाल्यानंतर पण ऑलरेडी तुम्हाला काही थोडीफार माहिती आहे की नाही हे तुमचं चेक केलं जाईल. M S Office, M S Word, Excel, PowerPoint याची माहिती तुम्हाला त्यामध्ये विचारलं जाईल. Internet, email, O S, operating system, कीबोर्डचे काही शॉर्टकट्स तुम्हाला विचारले जातील. नेटवर्किंग आणि डेटाबेस हे तुमचं कम्प्युटर बेस्डमध्ये नॉलेज चेक केलं जाईल. डिस्क्रिप्टिव्हमध्ये काय काय असणार आहे? डिस्क्रिप्टिव्हमध्ये एसे असणार आहे. डिजिटल बँकिंग म्हणजे काय, women in finance, okay, inflation control. डिस्क्रिप्टिव्हमध्ये जे लिहायचं आहे ना तर त्यामध्ये हे टॉपिक तुम्हाला असू शकतात की डिजिटल बँकिंगचा भारतावरती आणखी वीस वर्षानंतर काय प्रभाव होणार आहे किंवा डिजिटल बँकिंग कसं उपयोगाचं आहे हे आहे. Cashless India, cyber security in bank, cyber सिक्युरिटीसाठी काय काय उपाययोजना सरकारने अंमलात आणल्या आहेत किंवा आणायला पाहिजे याविषयी तुम्हाला एसे किंवा काय म्हणता येईल की लेटर रायटिंग करायची आहे. लेटर रायटिंगमध्ये काय आहे? Complaint, okay, loan request, okay, unemployment and H R leave. जर तुम्हाला लीव्ह घ्यायची आहे, सुट्टी घ्यायची तर सुट्टीचा अर्ज तुम्ही कसा लिहिला गेला पाहिजे, इथून तुमची आतापासूनच तयारी या परीक्षेच्या माध्यमातून करून घेतली जाते. दोन हजार तेवीस चोवीसचा जो कट ऑफ आहे तो जनरलसाठी एकशे पाचपर्यंत लागला होता, ठीक आहे. ओबीसीसाठी पंच्याण्णव ते शंभरपर्यंत लागला होता, एस सीचा पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान लागला होता आणि ऐंशी ते पंच्याऐंशीपर्यंत हा जो आहे कट ऑफ दोन हजार तेवीसचा आहे, ठीक आहे. तर अशाच प्रकारच्या नोकरीविषयक जाहिराती, मार्गदर्शन आणि स्पेसिफिकली जर तुम्ही इंग्रजी या विषयाची तयारी करणार असाल तर ई स्वयं आमचं हे ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा. या ॲप्लिकेशनवरती आपल्याला स्टेप बाय स्टेप पद्धतीने फाउंडेशनल इंग्लिश ग्रामरपासून ते ॲडव्हान्स इंग्लिश ग्रामरपर्यंत लेटर, एसे हे कसे लिहायचे, पॅरेग्राफ कसे सॉल्व्ह करायचे याची डिटेल्ड माहिती एका कोर्सच्या स्वरूपात तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे आणि हा कोर्स आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या नवीन जाहिरातीमध्ये भेटूया. Till then, bye.